नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi With World चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज एक नवीन टॉपिक आणि नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आता सर्व शासकीय योजनांचे पैसे आपल्या आधार सीडिंगच्या अकाउंटवरती येणार आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ योजना आणि इतर सर्व योजनांचे पैसे आपल्या बँक अकाउंटमध्ये येण्यासाठी आपल्याला आधार सीडिंग हे आता करावं लागणार आहे. त्यामुळे आपले पैसे हे आपल्या आधार सीडिंग असलेल्या अकाउंटमध्ये येणार आहे. मित्रांनो, ते आधार सीडिंग केलेलं असतं म्हणजे आपल्या आधार नंबर टाकून आपल्या बँकेच्या अकाउंटवरती हे शासकीय पैसे येत असतात. तर आपलं आधार सीडिंग हे कसं चेक करायचं ते आता आपण बघणार आहोत आणि आधार सीडिंग करण्यासाठी काय करावं लागतं ते सुद्धा मी तुम्हाला आता माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती असे शासकीय विषयक माहिती नेहमी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला मोबाईलवरती आपली आधार सीडिंग झालेली आहे की नाही हे कसे चेक करायचे हे दाखविणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये N P C I dot O R G dot in he website search करायची आहे आणि एन पी सी आयची अशी वेबसाईट तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, हे गव्हर्नमेंटची ऑफिशियल एन पी सी आयची वेबसाईट आहे. कन्झ्युमर त्यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे आणि भारत आधार सीडिंग एनेबल याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसेल. Welcome to Bharat Aadhaar seeding enable B S C आणि या रेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर चार नंबरचा ऑप्शन आधार मॅप स्टेटस याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपला आधार क्रमांक हा हा व्यवस्थित तिथं टाकून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्याला तिथं कॅपचा हा व्यवस्थित तिथं टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. त्यानंतर आपल्या आधार रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो तुम्हाला तिथं टाकायचा आहे. तो टाकून पुढे सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आपली माहिती ओपन झालेली दिसेल. वरती आपला आधार नंबर आहे, खाली mapping status C B D आहे इनेबल, म्हणजे तुमचं आधार सीडिंग हे चालू आहे. नंतर लास्ट अपडेट केव्हा झालेला आहे ते दिनांकही आपल्याला इथं दिसते. नंतर आपल्याला इथं इनेबल स्टेटसमध्ये येस दाखवत आहे आणि आपल्याला इथं मॉडिफाईडमध्ये दाखवत आहे. अशी संपूर्ण माहिती आपल्याला इथं बघायला मिळते मित्रांनो.
त्यासोबत आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे. बँकिंग नेम, इथं आपल्याला इंडियन पोस्ट पेमेंट बँक हे नाव दिसत आहे. तर मित्रांनो, हे जी बँक आहे ही आपल्याला आधार सीडिंग आपल्या आधारला झालेली आहे. म्हणजे आपले जे शासकीय पैसे असतील हे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये येतील. तशा पद्धतीने आपण आपलं आधार सीडिंग झालेलं आहे की नाही आणि आपल्या आधार सीडिंगला कोणती बँक लिंक आहे हे बघू शकता. मित्रांनो, इथं वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला दिसू शकतात, जसं State Bank, Indian Post Payment Bank, I D B I Bank, असं कोणतीही बँक तुमची लिंक असू शकते. मित्रांनो, आपल्याला आपलं आधार सीडिंग हे इनेबल नसणार, म्हणजे आपलं आधार सीडिंग झालेलं नसेल, तेव्हा तुम्ही आधार सीडिंग करण्यासाठी इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचा वापर करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर आधार सीडिंग करायचं असल्यास आपण इंडियन पोस्ट पेमेंट बँकेत आपलं अकाउंट एका दिवसामध्ये ओपन करू शकता. तिथं आपल्याला नाममात्र दोनशे रुपये ही फी आपल्या अकाउंटमध्ये जमा करावी लागते. त्यानंतर आपल्याला आधार सीडिंगचं इनॅबल असलेलं ऑनलाईन अकाउंट काढून दिलं जातं आणि अकाउंट आपल्याला सर्व शासकीय योजनांचे पैसे आपल्या अकाउंटवरती येण्यासाठी उपयोगी पडत असतं. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.